नमस्कार, मी प्रशांत पाटील, जिल्हा चिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार सर. येणाऱ्या लोकसभेसाठी अ, महाविकास आघाडीतून राजन विचारे साहेब यांना उमेदवारी दिल्या गेली आहे. तसं बोलण्यासारखं खूप आहे साहेबांबद्दल की नवी मुंबईत त्यांनी जे कामं केलेले आहेत त्यांची पोचपावती म्हणून लोकांपर्यंत त्यांनी पोचवली. जसं तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून त्यांनी जेटी स्थापना केल्या नवी मुंबईमध्ये, अ, नेरूळ ते अलिबाग, नंतर भाऊ ते धक्का, अ, बेलापूर ते भाऊचा धक्का. नंतर त्यांनी सर्वात मोठं काम केलं की अ, अनेक वर्षापासून बेलापूरची मेट्रोची अ, त्या मेट्रो तयार होतं, पण त्याच्यासाठी कोणी सा अ, त्याचं इनिशिएट कोणी घेत नव्हतं. तर साहेबांच्या माध्यमातून सा त्यांनी लोकांपर्यंत पोचून त्याची स्वाक्षरी मोहीम घेऊन दिल्लीला कनेक्ट करून मेट्रो त्वरित त्याच्यावर चालू करून घेतली. कारण लोकांचं गैर अ, गैरसोय होऊ नये त्यासाठी साहेबांनी पुढाकार घेऊन मेट्रोला अ, लवकरात लवकर सुरू करून अ, वीस दिवसात त्यांनी ते मेट्रोचं काम करून दिलं. आणि असे खूप कामं आहे जे माननीय साहेब करत असतात, कारण ते कमी दा बोलतात पण ते काम करून दाखवतात. हीच त्यांची खरी पोचपावती आहे. तर या येणाऱ्या लोकसभेसाठी अ, मला नवी मुंबईतल्या सर्व लोकांना एक अ, आग्रहाचं निवेदन आहे की त्यांच्या या पोचपावतीसाठी आपण त्यांना येणाऱ्या वीस तारखेच्या अ, इलेक्शनमध्ये त्यांच्या मशाल चिन्हावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करण्यात अ, करून देऊया, मी नम्र विनंती करतो.